नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अकोला जिल्ह्याचे पदाधिकारी जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन कार्यक्रम संभाजीनगर औरंगाबादला उपस्थित झाले. संभाजीनगर औरंगाबाद जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत तृतीय वर्ष संमेलन वर्धापन दिवस साजरा करत नवीन पदाधिकारी यांच्या निवडी करून मानव हक्क काय आहे ही माहिती दिली. कार्यक्रमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे आदेश अनुसार समाजची सेवा कशी करावी, मानवी हक्क सर्वांना समजून दिले. या कार्यक्रमला विदर्भ सचिव रामदास धनगावकर, अकोला तालुका संपर्क अध्यक्ष शेषराव वडू, अकोट तालुका अध्यक्ष गजानन नावेकर, अमरावती तालुका अध्यक्ष उज्ज्वल भोकरे, नितीन भोरे उपस्थित असून राष्ट्रीय अध्यक्ष महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा येथील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमची प्रमुख रूपरेषा श्री अर्जुन आदमने उद्योगपती मराठवाडा अध्यक्ष यांनी कार्यभार सांभाळला. या प्रसंगी समस्त कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी रामदास धनगावकर यांची रिपोर्ट.